नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजेच चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आपण प्रवासामध्ये बरेचदा खूप विचार करतो की कुठल्या प्रकारचं जेवण आपण घेऊन जाऊ शकतो. तर आज मी तुम्हाला अशी एक सोपी भाजी दाखवणार आहे की ती तुम्ही प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकता. चला तर मग आता ती भाजी बनवायला सुरुवात करूयात. तर आज मी तुम्हाला प्रवासात नेण्याकरता अशी सोपी भाजी दाखवत आहे, ती म्हणजे कसुरी मेथी आणि बटाट्याची भाजी दाखवत आहे. तर त्याकरता मी इथे कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, जिरं, हिंग आणि हळद घातलेली आहे. ते त्या छान तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये तीन मी बटाटे चिरून घातलेले आहेत. इथे मी सालीसकट बटाटे वापरत आहे. तर आता हे बटाटे घालून झाल्यावर झाल्यावर साधारण एखाद दोन मिनटं ते परतून घ्यायचे आहेत. बटाटे शिजल्यानंतर आता याच्यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या उभ्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या घालत आहे. तसेच तीन ते चार लसणीच्या पाकळ्या त्या मी बारीक चिरून घेतल्या आहेत, त्यासुद्धा घालत आहे. आणि इथे मी दोन कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, ते घालत आहे. आता हे सगळं छान मिक्स करून एक ते दोन मिनटं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आता मी चवीनुसार मीठ, अर्धा चमचा लाल तिखट, आमटाकरता अर्धा चमचा आमचूर पावडर घातलेली आहे आणि थोडीशी साखर घालत आहे. आणि आता हे परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी कसुरी मेथी घालत आहे. तर मी साधारण तीन चमचे कसुरी मेथी घेतलेली आहे आणि ती पाण्यामध्ये मी भिजत घातली होती. साधारण दोन ते तीन पाण्यामधनं ही मी पहिली धुवून घेतलेली आहे, कारण याच्यामध्ये माती असते. आणि त्यानंतर दहा मिनटं ही मी पाण्यात भिजत ठेवली होती. आणि आता ही कसुरी मेथी या भाजीमध्ये घालत आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला एक छोटी वाफ आणून द्यायची आहे. एक छोटीशी वाफ आणून दिल्यानंतर कसुरी मेथी आणि बटाटा भाजी तयार झालेली आहे. आता ती सर्व करूयात. झटपट होणारी अशी कसुरी मेथी आणि बटाट्याची भाजी तयार झालेली आहे, जी तुम्ही प्रवासात सुद्धा घेऊन जाऊ शकता. तेव्हा तुम्ही ही नक्की करून बघा. धन्यवाद.